नको घेऊ. हाय. कोणी खाल्लं? कोणी खाल्लं? कोणी? हट हट. ते चाय पडेल बाहेर. हम्म, हम्म, हम्म. हं? गपचूप खाते उचलून. आगाव पोर. चाय पिया चाय. चाय पिया. चुप पाप. आगाव. इथं बसून खेळी कर, खाली बस. ते घे, ते खा, मी तुला देते. हे घे, हे घे. नमस्कार.
बोला, चहा नाश्ता झाला का? काय चाललंय? तब्येत पाणी कशी आहे? सगळ्यांचं welcome आहे माझ्या Live. तू बोल, तू बोल. फालतू कमेंट्स करणाऱ्यांनी पटापट बाहेर जावे. बोल, ही आमची नम्र विनंती. नमस्कार कर. नमस्कार. हॅलो सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार नमस्कार. Live ला जॉईन झालेल्यांनी लाईक करा, छान छान कमेंट्स करा, तुमचे काही क्वेश्चन असतील ते विचारा. हे कचरा करायची कामं करतो अजून? अरे गुंडू, बस खाली बस, खाली बस, मी देते, खाली बस. हे घे, खाली बसून खा. हॅलो कर, हॅलो. आ आ आ गाणं बोलतो तू? खाली बसून खा, पडशील ना. आ बोला बोला. नमस्कार करा गुंडू, नमस्कार करा. नमस्कार. हाय करतोय. कसं करतो दाखव. कर कर, हाय कर, हाय कर. असं करून दाखव, नीट नीट कर. हाय करा, हाय कर. तो वाटाणे साफ करायचे असतात, खायचे असतात कसे? गंदा. संपला. नाचा, नाच ना, नाच. मी गाणं बोलते. ते नको, ते याच्यातच ठेव, घाण येते. ताट टाटा चालली. टाटा. ए बाबा बाबा बाबा, मोबाईलला हात नको लाव. इथं बसून बघते बघ. टाटा. चल बस. हे घे, खाली बसून खा. खाली बस. नाहीये. हे घे. शहाण्या, तुला लगेच कळत रे त्यात वाटाणा आहे की नाही. हे घे. मोबाईल नाही घ्यायचा. ए, ए ग. इथे बस, इथे बस खाली.
काय काढतोय तू? हा, किती आहे वाटाणे? आहेत की नाही का फक्त सालीच आहे? गुंडू दादाला आवाज दे. वाटाणे काढण्याची प्रोसेस याच्याकडून शिकली पाहिजे. एवढूस आहे हे चिरकुट चिरकुट. संपलं मग? संपल्यावर मला द्यायला आला तू. संपले आता वाटाणे, आता नाही, बस झाले ते खाल्लेस. शी, कचरा पण खातोय त्याचा. टाक खाली. इथे ह्या साईडला देते मी तुला. ह्या साईडला ये. ह्या साईडला ये. इथून ये, इथून मागून मागून मागून. बस खाली, खाली बस, मग देते. तेवढं सगळं बरोबर कळतं रे तुला. हं काय हं. चला, आता नाही देत. शरीरावरची अनेक औषधे मेडिकलमध्ये मिळतात, पण मनाचा इलाज मात्र हक्काच्या माणसाकडूनच होतो. बरोबर, अगदी बरोबर आहे. काय करतोय? तुम्ही मराठी आहात का? हो हो, मी मराठी आहे.
तुम्ही कुठून जॉईन झाला ते दादा? घाणेरडेपणा कमी करा गुंडू, मारते मी आता लय. चॅनलचे नाव काय आहे? चॅनलचे नाव आहे House queen poonam. शी, मी बीडकर आहे. Okay okay. यमुनेच्या तीरी हरी बायला हरी ओ, यमुनेच्या तीरी हरी बायला हरी, कान्हा वाजवितो बासुरी, कान्हा वाजवी बासुरी कान्हा. बोला बोला, कोण कुठून Live ला जॉईन झालंय? तुमच्या चॅनलचे सव्वा सात सव्वा सव्वा दोन हजार आहेत, पण Live ला खूप कमी आहेत. हो हो, आता सगळे कमी कमी होत चाललेत व्ह्यू, म्हणून जास्त इंटरेस्ट नाही आता यूट्यूबवर. कधीतरी Live ला आले तर येते. नको रे बाळा, काय करतोयस तू? शे तुमचं ए थांब ना बाळा, थांब थांब, हे घे देते, हे घे हे घे हे का. तुमचा स्वभाव कितीही चांगला असू द्या, लोक तुम्हाला चांगलं तेव्हाच बोलतील जेव्हा तुम्ही त्यांच्या काहीतरी कामात आहे. हो, एकदम बरोबर, तसंच असतं. कामापुरती मामा ना गुंडू ना बाळा, कामापुरती मामा ना. माझा मोबाईल मा गेला गेला गेला. चला कचरा भरा, कचरा भरा, यात भर, यात भर सगळं.
उचल. केलेस ना घरभर. हम्म झालं? काय खातोय बघू दे. शी. चल हट. अरे डोक्याला लागेल ना टाईल्स. चला इथे या. ए हे घे. उनसे हुई नजर के मेरे होश उड़ उसका हुआ असर कि मेरे होश उड़ गए, तुमसे मिली नजर के मेरे. कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली. गुंडू नाच, गुंडू नाच. कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली. हाय ग. काय?